नमस्कार, सप्ततारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज बुधवार दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. कोरेगावच्या आझाद चौक परिसराने घेतला मोकळा श्वास. महात्मा गांधी जयंतीनिमित्त स्वच्छता अभियानास प्रारंभ. स्वच्छ कोरेगाव सुंदर कोरेगाव करण्याचा संकल्प. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीचे औचित्य साधून कोरेगाव नगरपंचायतीच्या वतीने बुधवारी सकाळी नऊ वाजता स्वच्छता अभियानास प्रारंभ करण्यात आला. कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही मोहीम राबवण्यात आली. या अभियानामुळे आझाद चौक परिसराने मोकळा श्वास घेतला असून स्वच्छ कोरेगाव सुंदर कोरेगाव करण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आव्हानानुसार कोरेगाव नगरपंचायतीच्या वतीने महात्मा गांधी जयंतीपासून स्वच्छता अभियानास सुरुवात करण्यात आली. हे अभियान संपूर्ण आठवडाभर चालणार आहे. आझाद चौक येथे नामदार महेश शिंदे यांच्यासह जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य किरण बर्गे, नगराध्यक्षा दीपाली बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे, माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे, सचिन भैया बर्गे, माजी उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे, श्री केदारेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष राजेंद्र बुवा बर्गे, शिवसेनेचे कोरेगाव शहर प्रमुख महेश शामराव बर्गे, संजय गांधी निराधार व स्वावलंबन योजना समितीचे सदस्य दीपक कांबळे यांच्यासह कोरेगाव विकास आघाडीचे सर्व आजी माजी नगरसेवक, विविध संस्थांचे पदाधिकारी या स्वच्छता मोहिमेमध्ये सहभागी झाले होते. आझाद चौक ते बाजारपेठ पूल या दरम्यान स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. स्वतः नामदार महेश शिंदे हे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या समवेत हातात खराटा घेऊन स्वच्छता करत होते. मुख्याधिकारी विनोद जळक यांच्या नेतृत्वाखाली कोरेगाव नगरपंचायतीचे सर्व खाते प्रमुख, अधिकारी, कर्मचारी या मोहिमेत सहभागी झाले होते. कोरेगाव शहरात कोट्यवधी रुपये खर्च करून सर्वच प्रभागांमध्ये अगदी गल्लीबोळात ट्रिमिक्स काँक्रिटीकरणाचे रस्ते आणि बंदिस्त गटारे करण्यात आली आहे. स्वच्छ व सुंदर कोरेगाव करण्याचा संकल्प करण्यात आला असून कोरेगाव शहरवासियांनी स्वच्छतेबाबत पुढाकार घ्यावा, आपले घर आणि आपला परिसर स्वच्छ ठेवावा. संपूर्ण महाराष्ट्रात कोरेगाव शहर हे क्रमांक एकचे शहर बनवण्याचा आपला संकल्प आहे, तो पूर्ण करण्यासाठी शहरवासियांनी योगदान द्यावे. कोरेगाव नगरपंचायत देखील स्वच्छता मोहिमेत निश्चितपणे अग्रेसर आहे. या पुढील काळात देखील शहरात सर्वच ठिकाणी स्वच्छता अभियान राबवून एक वेगळा आदर्श संपूर्ण राज्यासमोर ठेवण्याचा संकल्प नामदार महेश शिंदे यांनी यावेळी केला.
त्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि फडणवीस साहेबांच्या आणि अजितदादांच्या नेतृत्वाखालचे सरकार या सरकारनं कोरेगावला प्रचंड म्हणजे साडेसहाशे कोटी रुपयाचा निधी आजपर्यंत दिला आहे. सगळे रस्ते ट्रिमिक्स कॉन्क्रीटचे झालेले आहेत. आता कामं चालू असल्यामुळे शहरात थोडी घाण आहे, परंतु गांधी जयंतीच्या निमित्तानं आज कोरेगाव नगरपंचायतीचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक, इथल्या सर्व स्वयंसेवी संस्था, सर्व देवस्थान ट्रस्ट आणि या सगळ्यांच्या माध्यमातून सर्व सजग नागरिक यांच्या माध्यमातून आजपासून कोरेगाव शहराची स्वच्छता अभियान सुरू झालेलं आहे. मी कोरेगावातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण आपलं शहर स्वच्छ आणि सुंदर ठेवलं पाहिजे. आपल्या शहराचा नावलौकिक संपूर्ण महाराष्ट्रात स्वच्छ शहर म्हणून झाला पाहिजे, यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया आणि भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदींच्या स्वप्नातला भारत, स्वच्छ भारत आपण घडवूया असं आपण सर्वांना आवाहन करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
सातारचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांना Arun Bongirwar public service excellence award जाहीर. प्रशासकीय सेवेत अमूल्य योगदान दिल्याबद्दल गौरव. भारतीय प्रशासन सेवेतील अधिकारी तथा साताऱ्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांना Arun Bongirwar public service excellence award दोन हजार चोवीस घोषित करण्यात आला आहे. याबाबतची माहिती बुधवारी दुपारी तीन वाजता देण्यात आली. लोकांची आणि देशाची सेवा करत असल्याबद्दल जितेंद्र डुडी यांचे अभिनंदन करून समाज आणि सार्वजनिक सेवेसाठी आपले कार्य अनेकांना प्रेरणा देणारे ठरेल अशा शब्दात पुण्याच्या यशदाचे महासंचालक निरंजन कुमार सुधांशू आणि अरुण बोंगीरवार फाउंडेशनच्या अध्यक्षा लता बोंगीरवार यांनी जितेंद्र डुडी यांचा गौरव केला आहे. या पुरस्काराचे वितरण रविवार दिनांक सहा ऑक्टोबर रोजी नागपूरच्या वनामती एज्युकेशन सेंटर येथे सायंकाळी चार वाजता मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये प्रदान करण्यात येणार आहे. यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन अकादमी अर्थात यशदाच्या सहकार्याने आणि महाराष्ट्र शासनाच्या सहमतीने महाराष्ट्रातील नागरी सेवकांच्या उत्कृष्ट कार्यास मान्यता देण्यासाठी Arun Bongirwar public service excellence अवॉर्डची स्थापना करण्यात आली आहे. अरुण बोंगीरवार फाउंडेशनची स्थापना अरुण बोंगीरवार यांच्या वारशाचा सन्मान करण्यासाठी करण्यात आली आहे. फाउंडेशन सार्वजनिक सेवेसाठी त्यांचे समर्पण पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहे. या पुरस्काराद्वारे उत्कृष्ट लोकसेवकांच्या कार्यास प्रोत्साहन दिले जाते. याद्वारे अनेकांना असेच उत्कृष्ट, प्रभावी आणि नाविन्यपूर्ण काम करण्याची प्रेरणा मिळते, असे सुधांशू व बोंगीरवार यांनी सांगितले. कोरेगाव सायकलप्रेमी फाउंडेशनतर्फे कोरेगाव ते सातारा शांतिदूत सायकल रॅली, जिल्हावासियांना दिला शांततेचा संदेश. राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि थोर स्वातंत्र्यसेनानी भारतरत्न लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीचे औचित्य साधून कोरेगावातील सायकलप्रेमी फाउंडेशनच्या वतीने बुधवारी सकाळी सात वाजता शांतिदूत रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. कोरेगाव येथील शिवतीर्थ हुतात्मा स्मारक रोटरी उद्यान येथून सातारचे पोलीस मुख्यालयातील शांतिदूत पुतळ्यापर्यंत ही रॅली काढण्यात आली. रॅलीत सहभागी झालेल्या उत्कृष्ट सायकलपटूंचा लकी ड्रॉ काढून सन्मान करण्यात आला व त्यांना आकर्षक बक्षिसांचे मान्यवरांच्या हस्ते वितरण करण्यात आले. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे आचार आणि विचार प्रत्यक्ष कृतीतून सामान्यांपर्यंत पोहोचता यावेत, समाजामध्ये शांतता, एकोपा कायम राहावा, इंधन बचत व्हावी आणि त्याचबरोबर पर्यावरण संवर्धन व्हावे यासाठी कोरेगावातील सायकलप्रेमी फाउंडेशन सातत्याने प्रयत्न करत आहेत. सायकलचा दैनंदिन जीवनामध्ये उपयोग व्हावा, झाडे लावा झाडे जगवा हा संदेश समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचला जावा यासाठी बुधवारी सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ, ज्येष्ठ धन्वंतरी डॉक्टर सच्चिदानंद गोसावी यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते फ्लॅग ऑफ करून रॅलीस सुरुवात झाली. कोरेगाव येथून सातारा पोलीस मुख्यालयाच्या इमारतीसमोर असलेल्या शांतिदूत पुतळ्यापर्यंत ही रॅली काढण्यात आली. बारा वर्षाच्या आतील सायकलस्वारांना कोरेगाव ते भिवडी ते परत कोरेगाव असा मार्ग देण्यात आला होता. शिवतीर्थ हुतात्मा स्मारक रोटरी उद्यान येथे बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ धन्वंतरी डॉक्टर वरदराज काबरा, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य किरण बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे, माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे, सचिन भैया बर्गे, डॉक्टर विघ्नेश बर्गे, दिलीप वेलियावेट्टील, बांधकाम व्यावसायिक सुरेश निकम, डॉक्टर महेश शिंदे, नितीन बर्गे, सुहास गोळे, संजय दीक्षित, राकेश ओसवाल यांच्यासह सायकलप्रेमी फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी व सदस्य यावेळी उपस्थित होते. सायकलप्रेमी फाउंडेशनने कोरेगाव शहरात सायकल चळवळ रुजवली असून भविष्यात ही चळवळ आणखी मोठी व्हावी, लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांनी सायकलचा वापर करून पर्यावरणाचे संवर्धन करावे आणि इंधन बचतीमध्ये हातभार लावावा यासाठी नवनवीन उपक्रम घेतले जात असल्याचे डॉक्टर महेश शिंदे यांनी सांगितले. यावेळी मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. या रॅलीमध्ये भाग घेऊन यशस्वीपणे ती पूर्ण केल्यानंतर कोरेगावात लकी ड्रॉ काढण्यात आला. त्याप्रमाणे आकर्षक बक्षिसांमध्ये सायकल, सायकल चालवण्याचे हेल्मेट, बूट, सायकलसाठी हवा भरण्याचा पंप किंवा पाण्याच्या बाटल्या आदींचे वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांचे विचार वाचन संस्कृती टिकवण्यासाठी उपयुक्त: नितेश झा. रहिमतपूरमध्ये ग्रंथ प्रदर्शनाचे उद्घाटन. वाचन संस्कृती वाढवण्यासाठी आणि टिकवण्यासाठी राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान भारतरत्न लालबहादूर शास्त्री यांचे विचार उपयोगी पडतील असा विश्वास रहिमतपूर येथील बँक ऑफ महाराष्ट्राचे शाखा अधिकारी नितेश झा यांनी व्यक्त केला. रहिमतपूरच्या हिंदनगर वाचनालयात राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि भारतरत्न लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीचे औचित्य साधून बुधवारी सकाळी साडेदहा वाजता आयोजित करण्यात आलेल्या ग्रंथ प्रदर्शनाचे उद्घाटन करताना ते बोलत होते. अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष प्राध्यापक भानुदास भोसले हे होते. लोकनियुक्त नगराध्यक्ष आनंदा कोरे, यांनी प्रास्ताविक केले. माजी उपनगराध्यक्ष नाना राऊत यांनी सूत्रसंचालन केले. शिवाजीराव माने यांनी आभार मानले. माजी उपनगराध्यक्ष बेदिल माने, महिपती माने, जगदीश गायकवाड, जयंत बगाडे, राजेंद्र पवार, संजय जंगम, उमा सावंत यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी, नागरिक व वाचक यावेळी उपस्थित होते.
हमारे देश के प्रधान पूर्व प्रधानमंत्री लाल बहादुर शास्त्री हो, सबके बारे में हम बुक्स से ही पढ़े हैं और इसलिए बुक्स हमारी लाइफ का बहुत ही इम्पोर्टेंट पार्ट है। बुक्स ऐसी चीज़ें हैं जो हमें इतना सारा इम्पोर्टेंट चीज़ें देता है, लेकिन हमें उसके बारे में मालूम नहीं होता है। बुक्स पढ़ने की आदत भी बहुत अच्छी होती है और जहाँ तक मुझे पता चला दोनों बच्चों ने बहुत अच्छा काम कर रहे हैं दोनों लोग। और ये बुक्स के बारे में मैं दो चार चीज़ें आपको बताना चाहूँगा कि बुक्स हमारे लिए क्यों ही इम्पोर्टेंट है। पहला चीज़ है जो सभी लोग जानते हैं कि बुक्स से हमें नॉलेज इंक्रीज होता है, हमें ज्ञान मिलता है, ये तो है। कई अलग अलग सारे टॉपिक्स के बारे में हमें जानने को मिलता है। दूसरा चीज़ है कि ये जो है हमारा फोकस इम्प्रूव करता है, हमारा कंसंट्रेशन बढ़ाता है। उसके बारे में मैं आपको बताना चाहूँगा कि अगर लगातार आप बुक पढ़ते रहते हैं तो आप देखते हैं कि आपके आगे पीछे क्या हो रहा है आपको नहीं पता चलता है, आप उसी में लीन हो जाते हैं। दूसरा होता है कि ये जो बुक्स होते हैं वो हमारा इमेजिनेशन, हमारे सोचने की क्षमता बढ़ाती है।